गोव्यामधून आम्ही चेकआउट करतोय.
So bye bye Goa.
आमचं कांडल झोपलं, आमच्या गोंधळ कसे झोप.
अरे आता बघू द्या.
आणि हा बघ, मस्त वाटते ना, वेळ कसला भारी आहे.
आ Hello everyone, welcome back to our channel.
hello everyone, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. सो आजचा आमचा ब्लॉग गोव्यामधला नाही आहे, आता गोव्यामधून आम्ही चेकआउट करतोय.
So bye bye Goa. आणि आता आम्ही आहोत रूमवर, सगळं पॅकिंग वगैरे झालेली आहे.
सगळं डन झालंय आणि फर्स्ट टाइम असं की आम्ही ऑन टाइम आहोत. ऑन टाइम म्हणजे पाच.
पहिल्यांदा म्हणजे थोडासा इकडे तिकडे झालं पण ऑन टाइम आहोत.
मस्त वाटते, म्हणजे जायची इच्छा बिलकुल नाही. असं वाटतं अजून एक दोन दिवस, एक दिवस तरी राहावा.
अजून एक दिवस थांबावा, रेस्ट करावा थोडासा, म्हणजे रिलॅक्स मध्ये इकडे तिकडे फिरावं, नाईटला फिरावं.
म्हणजे
नाईटला फिरायला मजा येते रस्त्यांवर वगैरे, एकदम माहोल एकदम भरलेला असतो, त्याच्यामुळे इच्छा होत नाही, पण काय करणार, टाइम आमचा संपलेला आहे.
असं वाटतं गेल्या वर्षी निकेशने आणली असते थोडी तरी अजून जास्त मजा करता आली असती, कारण की ना हा आत्ता जास्तच हे होत चाललेला आहे. तेव्हा गेल्या वर्षी छोटूसा मस्त सीट बेल्ट मध्ये बसायचा.
बेल्ट मध्ये बसला असता, आता त्याला घेऊन राहायला लागतं, त्याला चालायला लागतं, तो ऐकतच नाही.
गेल्या वर्षी
रस्त्या बिस्त्यावर कुठे पण हायवेवर
डायरेक्ट बसतो खाली, कारण नाही हात सोडला आपण तर मग बाबा बस जा धाव, असं त्यांनी केलेलं आहे. गेल्या वर्षी कसं छोटा होता मस्त राहिला असता आणि आम्ही सगळी जी मजा करायची ती केली असती. आणि ना इथे गोव्याला मी आल्यापासून बघते, बाप रे, टू टू मंथचे बेबी एवढी एवढीशी घेऊन ती लोक फिरतात. आणि दिवसभर तर जाऊ दे, आम्ही नारा किती एकदम बारा नंतर पण आम्ही बघितलेलं, बाप रे, हॉटेलमध्ये बसले तेव्हा एवढंसं बेबीला घेऊन आलेली, बाबा म्हटलं काय.
रात्री पण बाप रे,
आणि आपण म्हणतो वर्षाचा होते, दोन वर्षाचा होते, पण नाही, आपण तर फिरलो समजा, आम्ही तर श्रीला घेऊन फिरलो.
काय नाही इथे दोन तीन
गेल्या वर्षीपासून स्टार्ट केलं. गेल्या वर्षी वाटतं निकेशच्या मागे लागेल मला, गोव्याला घेऊन चल, गोव्याला घेऊन चल. त्यांनी एक वर्षानंतर मला गोव्याला आणली आणि मजा आली. आमची तीन दिवसाची होती ती, आम्ही चार दिवस केली ट्रिप, पण छान वाटलं.
मजा आली. अजून मजा करायची राहिली, पण आता काय करणार.
जी मेन मजा काय क्रूजची मजा, क्रूज आणि हा सॉरी डीजे सॉरी डीजे नाईट वगैरे ते पण, पबला वगैरे ते पण नाही करायला मिळालं.
क्रूजवर नाही गेलो आणि अजून कॅफेमध्ये नाही एका गेलो, तिथे मस्त फोटोशूट होतो. डीजे नाईट वगैरे काहीच नाही केलं.
अजून बाकीच्या ज्या डायव्हिंग आहेत म्हणजे स्कुबा डायव्हिंग किंवा अजून जेटकिंग, म्हणजे जे भरपूर जे आहेत करायचं ते आम्ही काहीच नाही केलं.
हा
पॅराग्लायडिंग वगैरे, कारण की ह्याच्यामुळे शक्य होणार नाही. हा कोणाकडे बिलकुल राहत नाही, त्याला आम्ही दोघंच पाहिजे आणि आम्ही दोघं करणार तर ह्याला कोण घेणार, हा असा आमचा प्रॉब्लेम. पण ठीक आहे, अजून पुढ- पुढल्या वर्षी किंवा नंतर कधी आम्ही येऊ तेव्हा मजा करू.
पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी येऊ ना.
आणि तेव्हा तर तो खूप मजा केला, आता तर त्यांनी केलेलीच आहे मजा, पुढच्या वर्षी तर तो अजून मजा करणार आहे. तर छान गेला आमच्या गोव्यामधला, हे मजा वाटली.
सो चला आता
चला आता आजचा आपला परतीचा प्रवास असणार आहे. So way to मुंबई चला.
way to Mumbai चला. आणि हा बघा आल्यापासून इथेच आहे, बटनांवर बटन चालू करतोय, बंद करतोय, चालू करतोय.
कालच्या रूम नवीन रूम
श्रियान चल, संपला आपला, आता आपण जाऊया. ए कंटाळा आला ड्राईव्ह करून.
मस्त फोटो
आता वाजले अडीच. अडीच वाजता आम्ही जेवायला उतरलो.
आणि आम्ही अकरा साडे अकराला कितीला निघालो रे आपण?
अकरा वाजता निघालो, अडीच साडेतीन तास झाले. जेवलोय नाही, नाश्ता थोडासा केला.
रत्नागिरीला आलोय. रत्नागिरी पर्यंतच आहोत ना, लांब जातो सोडणार.
हा रत्नागिरीपर्यंत आलो आता.
रत्नागिरीला आलोय आम्ही आणि झोप येते मला भरपूर. आणि आम आणि
आणि मला पण येते आहे, मला तर जागरणच जागरण आहे.
आमचं गांडूळ झोपलं, आमच्या गोंधळ कसे झोप
अरे <laughs> हसायला लागला, उठला.
किती चाप्टर आहे बाई.
ए जादू मंतर, जादू मंतर.
मी बोलते झोपलाय तो. तो तो आमचं आमच्या गप्पा गोष्टी ऐकत होता मला वाटते.
<laughs>
कसली भारी झोप काढली या पोरांनी. दोन तास तर नक्कीच झोपला. किती मस्त अशा गाल झोपलेला. भूक लागली. आता मध्ये हॉटेल पण नाही आणि आता एक मला हॉटेल दिसलं मस्त, जाम गाड्या लागल्या तिथे, कारण की कोणालाच
ते नशीब रस्ता रस्ता खराब होता म्हणून माझं असंच लक्ष गेलं राईट साईडला.
बघते तर इकडे मध्ये
बघतो अरे गाड्या लागल्यात, हॉटेल आहे म्हणून आता थांबलो. नाही तर कुठे जेवण भेटलं असं काय माहिती. सो आता जातो, जेवतो आणि नंतर भेटूया.
भूक लागले. माशी झोपणार बसणार आहेस तू इथे.
अरे श्रियान, ए कुठे बसलास तू?
हाक मारते बघ, तो बघ तो बघ.
आणि मी एकटा गाडी चालवतो.
आता आम्हाला मोबाईल भेटला मस्त. मम्माच्याकडे गाडी, आम्ही मस्त मस्त गाडी करतोय.
आयला मस्त बेडवर बसलास रे श्रियान.
हा अरे बाबा, हे बघा ह्याची सीट बघा कुठली.
अरे वा,
<laughs> किती मजा करतोय आम्ही.
ए अरे वा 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 वा,
<laughs> कुठे आलो आम्ही? बोल दादाला आपण कधी पोहोचणार घरी?
खतरनाक एकदम श्रियान,
बोला आम्ही कंटाळणार नाही, तू कंटाळला असशील. दादाला सांग.
एक नंबर.
ए बबडू, अजून किती वेळ आहे? कुठे आलो?
अजून सातच दाखवतात.
बापरे. आणि आम्ही मस्त रिलॅक्स करतोय बघा श्रेयू आणि मी. आमच्या डॅडा बिचारा कंटाळलाय गाडी चालवून चालवून.
आता काय करणार.
<laughs>
चला चला श्रियान ये, चल आता पुढे बस, चल चल ये पुढे बस ये.
हम्म. आपण जायचं पुढे जायचं, चल जाऊ चल पुढे. चला. कोकणची हवा खातोय, कोकणची हवा.
सो थोडा रिलॅक्स पाहिजे, गाडी चालून कंटाळा आला तर थांबलो एका काजूच्या झाडाखाली, पण त्याला काही काजू अजून आलेलेच नाही.
मोहर, काजूचा मोहर बघ.
काजू गोळे घेऊन आलो पण ह्याला काजू काय अजून आलेले नाही.
हे बघ, हे बघ,
आणि मोर वगैरे एकदम मस्त आलेला आहे.
स्मेल तर कसलं भारी येतोय बघ.
वा एकदम भारी वाटतो यार.
स्मेल किती छान आहे बघ, लाल लाल कलरचा आहे. मग आधी आपल्याला काजूच्या बागांमध्ये पांढरा पांढरा मोहर दिसला ना, आणि हा बघ मस्त वाटते ना, स्मेल कसला भारी आहे, किती मस्त वाटते, एकदम सुनसान एरिया.
आता बघू द्या. आ मस्त वास येतोय.
एखादी मध्ये कुठेतरी गाडी चालते.
क्वचित एखादी गाडी थार सारखी चालते. इकडे इकडे गाडी आले, गाडी आले, एखादी थार सारखी गाडी चालते हे बघा.
चल चल इकडे. ह्या साहेबाला आमच्या ह्याला बसून कंटाळा आला गाडीमध्ये श्रीयूला, त्याला उतरायचंय खाली. चल चल चल.
अरे कुठे गेला श्रियान, कुठे गेला, काय करतो श्रियान?
श्रियान डिनर करायला बसलाय. कुठे बसलाय श्रियान डिनरला? आम्ही आता पोहोचलोय खेडला. आणि आमची स्टोरी तुम्हाला आम्ही नंतर सांगतो काय झालं ते, <laughs> नाहीतर एवढ्याला आम्ही घरी असतो.
यार खतरनाक.
आणि इथे हॉटेल आहे एक पंजाबी ढाबा म्हणून खेडला, मोठा आहे भरपूर आणि इतकी गर्दी आहे बाप रे, पब्लिक जाते तेवढी पब्लिक रिटर्न येते. आणि खाणं जेवण पण भारी टेस्टी आहे एकदम. काय झालं तुला?
मग काय ना, माझ्या खात चावते. गाडीत बसून बसून बारा तास तर झाले ऑलरेडी.
हे बघ ना, फिरव ना, फिरव ना, कसला फुल फुल जेवढी जाते तेवढी पुन्हा येतात.
फुल गर्दी,
आणि जेवण पण भारी टेस्टी आहे
गर्दी संपायलाच मागत नाही, जेवढी गेली तेवढे येतात.
आणि टेस्ट पण भारी आहे आणि क्वांटिटी पण भरपूर आहे आणि रिझनेबल आहे.
वाहेगुरु.
ठीक आहे,
मग गोवा ट्रिप आपली कशी झाली?
एकदम भारी.
किती भारी झाली, मस्त, म्हणजे मजा पण आली आपल्याला, मजा आली आम्हाला.
किती भारी म्हणजे भरपूर मजा म्हणजे एवढी मजा आली ना बापरे, मस्त मजा आली. फक्त एवढंच की आम्हाला अजून राहायचं होतं.
अजून दोन दिवस थांबलो असतो ना, एकदम मन समाधान झालं असतं.
मी तर तुला बोललेले आपण एक दिवस राहूयात,
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम जाऊ ना, थोडा टाइम काढूनच जाऊया.
कारण मला ना स्पा करायचा होता, ह्यानी करून दिला ना. हा बोलते भरपूर वेळ जाईल, भरपूर वेळ जाईल, ह्याला कसं मी हे करणार,
ह्याला सांभाळायचं होतं त्याच्यामुळे काय आम्ही केला नाही.
तो बोलते नको. आणि हा आम्ही आता घरी आलो आणि घरी आल्यावर
घरी आम्ही तीन वाजता आलो आणि व्लॉग आम्ही दुसऱ्या दिवशी शूट करतोय. आणि गंमत
गोव्याच्या परतीचा ब्लॉग आम्ही आता घरी येऊन शूट करतोय. मध्ये पण नाही जास्त केला, हॉटेलला आम्ही डिनरला थांबलो, तिथून पुढे ब्लॉग आम्ही कंटिन्यूच केला नाही. आणि डिनरच्या आधी आमचा मोठा किस्सा झालेला ते तुम्हाला मी ब्लॉग मध्ये सांगितलेला आहे. आणि किस्सा काय झाला बाबा,
किस्सा म्हणजे काय, रायगड आणि जयगड मध्ये कन्फ्युज झाला. म्हणजे असं पाठी वरच होती, मी गाडी चालवत होतो आणि इकडे वर होती, मला काय एकदम असं एकदम कट्टुकट लक्ष गेला आणि रायगड जयगड, चला जयगडला निघालो आम्ही, टाकली लेफ्ट साईडला आणि आलो जयगडला.
याने आम्हाला येता वेळी जयगडला फिरायला नेला.
आणि मी लगेच इथे आल्यानंतर असं मला वाटलं की चुकलो म्हणून.
म्हणजे नाही, जेव्हा तू बोललास ना रायगड की जयगड, मी बोललो आता काय माहिती कुठे आहे, नेली तर मित्रांना मॅप लाव मॅप लाव मॅप लावला आणि मॅप बोलते हा ओके तुम्ही चाललात ते बरोबर चाललात.
दुसऱ्या मिनिटाला मॅप लावला, मॅप पण आम्हाला एकदम करेक्ट दाखवला, चला जाऊया, करेक्ट एकदम जाऊया, करेक्ट निघालो, करेक्ट निघालो.
हा मग करेक्ट. आणि नंतर थोडं गेलो, हा बोलते हा रस्ता नाहीये, हा रस्ता नाहीये,
मला येत जाता वेळेस असा रस्ता नाही दिसला आणि येताना मला असा रस्ता दिसला, काजूची झाडं, आंब्याची झाडं, अरे बघून एवढा मस्त वाटत होता,
म्हणजे हायवे, हा हायवे बिलकुल नव्हता. आणि असं मस्त एवढा रस्ता भारी होता ना, असा मोकळा रस्ता पूर्ण साईडने एक एका बाजूला आंब्याची, म्हणजे असं पूर्ण ते हिरवळ सगळं होतं ना, भारी वाटत होतं आम्हाला.
एकदम भारी वाटत होता. आणि मध्ये जाऊन आम्ही व्हिडिओ व्हिडिओ तर तुम्ही बघितलीत, काजूच्या झाडाखाली आम्ही व्हिडिओ बघितली, ते मला काहीच नाही दिसलं.
रील्स हा हा.
मस्त आम्ही तिथे पण मजा केली.
आणि वरती मी याला काय बोलते माहितीये काय, तू आपण येता वेळेस सकाळी धुकं होतं ना, तुझं काय लक्ष नसेल, तू आपल्या तुझ्या धुंदीत असशील आणि आम्ही तर झोपलेलो होतो, असेल हाच रस्ता असेल, चल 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 करत आलो.
आणि असं गावामधून गावामधून आलो, अरे बोलू नाही नाही चुकलेला वाटतंय, मॅप टाकला, मॅप तर बरोबर दाखवतोय परत.
आणि मग नंतर ना एक छोटीशी आम्हाला लेफ्ट साईडला गल्ली दाखवली, इथून गाडी कशी जाणार, इथून गाडी जाईल कशी?
आणि नंतर ना मॅपने म्हणजे इथे तर काहीच नाहीये, गाडीच जाऊ शकणार नाही.
तर एका माणसाला पुढे विचारला, काका बोला आम्हाला ना मुंबईला जायचंय. काका बोलतात अरे तुम्ही बऱ्याच पुढे आलेत. म्हणलो किती पुढे काका? दोन तास. बा बा घाम फुटला.
बाबा टेन्शन आलं ना एवढं तेव्हा.
हे दोन तास आता परत मागे दोन तास जा. आणि तेव्हा वाजलेले सहा वाजलेले आणि परत तिथे जायला सहा म्हणजे आठ वाजणार आणि तिथून परत इकडे यायला एवढा टाइम.
तेव्हा किती रे, सहा सहा वाजलेले, सहा.
आता काय करणार?
आणि ते काका असे होते चांगले, बोलले की तुम्ही आता एक काम करा, रात्र होईल तुम्हाला जायला दोन तास जास्त लागतील तुम्हाला रोडने जायला, त्यामुळे तुम्ही फेरीने जावा. तिथे त्यांच्या इथे कुठली फेरी होती, कुठलं ते गाव पण ना आता आम्हाला माहिती.
हा ती फेरी होती, फेरीने जा.
तिथून बोलतो तुम्ही हाफ अन आवर्स मध्ये लगेच चिपळूणला पोहोचाल, तिथून डायरेक्ट मग पनवेल. म्हटलं काय कसं काय, तर दुसरी दुसरा एक जण म्हणाला की नको, छोटा बेबी आहे, तुम्ही रस्त्यानेच जावा, लेट झाला तरी चालेल, फेरीने जाऊ नका. मग आम्ही रस्त्यानेच जायला निघलो.
रस्त्याने आलो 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 आणि काय तो रस्ता एकदम डेंजर, असं जंगलामधूनच आलो.
<laughs> रस्ता संपत नाही बाई.
आणि हे अशी साडेसहा आणि हे अशी टर्न अशी टर्न अशी टर्न ना, क्वचित क्वचित एखादी गाडी येत होती.
साडेसहाच वाजलेले पण इतका अंधार, अशी वळणं आणि पूर्ण एकदम जंगल, सगळं एकदम मोठी मोठी झाडं, आणि इतके घाबरलेलो ना आम्ही, जाम घाबरलेलो.
घाबरलेलो तर काय करू मग काय
पण चुकी ह्याची झाली, चुकी तुझी. तुला आपण बोललो गणपतीपुळे आम्हाला दोन वेळा दाखवलं की इथून पंधरा किलोमीटर आहे, नंतर दाखवा दहा किलोमीटर.
काय
हा बोलते नाही आपण जाऊ दहा पर्यंत, आपण पनवेलला पोहोचू, दहा पर्यंत पोहोचू. कसला दहा पर्यंत, असं वाटतं चूक भरपूर मोठी चुकी केली आम्ही इकडे येऊन. गणपतीपुळ्यात जायला पाहिजे होतं आम्ही, पण ठीक आहे जाऊ दे.
आणि
जेव्हा आम्ही तो रस्ता सोडला आणि संगमेश्वरला आलो ना, तेव्हा आमच्या जीवात जीव आला, म्हणजे नाही आता आपण पोहोचलो.
त्या
अशी घाबरलेलो, जाम घाबरलेलो, देवाचं नाव घेत आम्ही आलो.
रात्री तीन वाजले,
आणि शेवटी आम्हाला रात्री तीन वाजले यायला, म्हणजे चार तास आमचे वेस्ट गेले. त्या तासामध्ये चार तासामध्ये आम्ही नऊचा आम्हाला टायमिंग दिलं ना आपण घरी पोहोचायचं, अकरा वाजता आम्ही
चार तास वेस्ट. नाही नऊ नाही दहाचा नाही अकरा अकराचा.
नाही आपलं टंगळ मंगळ दहा अकराला आम्ही पोहोचलो असतो आरामात इथे.
हा टंगल हा दहाचा टायमिंग दिलेलं, पण
पण आम्ही चार तास आमचे वेस्ट गेले बापरे. आम्ही अकरा वाजता निघालो गोव्यावरून आणि इथे यायला तीनला पोहोचलो, तीन सव्वा तीन वाजले आणि मग साडेतीनला वगैरे आम्ही झोपलो.
तीन ला रात्री पोहोचलो.
आणि मग आज आम्ही खूप लेट उठलो, म्हणजे एवढं थकलोय ना, असं वाटतं की अजून झोपावं आता, तर लवकर झोपायला तर आम्हाला मिळतच नाही. आणि असा पसारा पडलाय बापरे. आणि घरात घर बंद असलं की तीन चार दिवस घरात पुन्हा घाण होते, डस्ट वगैरे काही सगळं साफसफाई वगैरे मध्येच आजचा दिवस गेलेला आहे आमचा, एकदम भारी.
ही डस्ट एवढी आली होती. तर गोव्याची ट्रिप आमची एकदम मस्त झाली.
आणि गोव्याच्या ट्रिप
नेक्स्ट टाइम आम्ही परत जाऊ. आमचा काय पूर्ण भरलेला नाही,
आमचा गोवा अर्धा पण नाही झालेला आहे फिरून, अर्धा पण नाही झाला.
अर्धा पण नाही.
जे मेन मेन करायचं होतं ते आम्ही केलंच नाही, कारण की एवढं काय कळलंच म्हणजे होतं, आम्ही इन्फॉर्मेशन वगैरे सगळं केलेलं व्यवस्थित, पण ते एवढं एका दिवसामध्ये वगैरे नाही व्यवस्थित बेबीला घेऊन करता नाही आम्हाला आलेला आहे.
ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे आम्ही लेट निघायचो घरातून, त्याच्यामुळे आम्हाला काय फिरायला भेटलं हाय.
आणि खायची फुल धमाल केली आहे ना नॉनव्हेज वेगवेगळे, हा वेगवेगळे असे मस्त असे सगळं स्टा म्हणजे असं खायला खायचं खाल्लं, आपल्याकडे पण सगळं मिळतं, पण तिथली थोडी टेस्ट अलग असते, त्यामुळे नॉनव्हेज सगळं टेस्ट केलेलं आहे.
पोरी बोललीच होती की मी मच्छी खाणार आहे.
आणि पुढच्या वेळेस पण अजून काय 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 ट्राय करणार आहे.
नक्की पुढच्या पुढच्या वेळेस आम्ही नक्की जाऊच गोव्याला. गोवा अजून आमचा काय मन भरलेला नाही.
लेकिन सकाळी बोलतोय चला आता परत जाऊ, चला बोलते गोव्याला.
आता नको, आता बघू एक दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर.
आणि गोव्याची ट्रिप करून आता आले ना तर असं वाटतं की मनालीची आम्हाला खूप आठवण येते.
जुने आठवण आले.
म्हणजे हा ब्लॉगिंग करत असतो ना,
तेव्हा पण जर आम्ही व्हिडिओ बनवले असते ना तर आता आम्ही बघत असतो. एवढ्या वर्ष म्हणजे आपल्याला किती वर्ष झाले, सात वर्ष झाले, एकवीस, हा सॉरी, चार वर्ष, चार वर्षापूर्वीचे आम्ही व्हिडिओ आज बघितले असत्या, किती मजा वाटली असती.
चार वर्ष दोन हजार एकवीस ला पण आम्ही मनालीला गेलेलो आणि काय मजा आली असते. आणि एवढे तरी पण आम्हाला आठवत आहे आम्ही रिव्हर राफ्टिंगची जी व्हिडिओ केली ना, बापरे मोबाईल गेला.
व्हिडिओ होती माझ्याकडे, मोबाईल गेला, व्हिडिओ गेली. अरे एक नंबर, मस्त मजा.
एक नंबर व्हिडिओ होती रिव्हर राफ्टिंगची.
म्हणजे असेच आम्ही व्लॉगिंग सारखेच बोलत होतो, पण मजाच होती, बिनधास्त बोलत होतो, काय पण बोलत होतो.
हा ती व्हिडिओ आमची कॅमेऱ्यामध्ये केलेली होती. त्या रिव्हर राफ्टिंगचा तो जो असतो ना राफ्टिंग करता वेळेस, तर त्यानेच केलेली आम्हाला.
हा, त्या त्यांचा कॅमेरा असतो त्याच्यामध्ये
फोटो वगैरे सगळे गेले ना आपले, ते सगळंच गेलं, फोटो गेले, व्हिडिओ गेली, एवढी भारी होती ना.
सगळे टोटल गेला, टोटल गेले. मस्त मजा आली. आता रिव्हर राफ्टिंग काय आम्ही ह्याला घेऊन करणार आहोत?
आणि नाही ती मजा होती वेगळीच.
नाही करणार.
आणि ती आठवणी आमच्या मनालीच्या आहेत ना भारी. प्लस नंतर एकवीस ला आम्ही फेब मध्ये अॅनिव्हर्सरीला आम्ही मनालीला गेलेलो आणि नंतर लगेच आम्ही ऑक्टोबर मध्ये म्हणजे दोन हजार एकवीस ला ऑक्टोबर मध्ये आम्ही केदारनाथला गेलेलो आणि ती पण मजा भारी होती.
हा, ते पण नाही बनवणार.
पण ठीक आहे, आता ब्लॉगिंग करतोय आणि आता पुढे बघायला आम्हाला हे ब्लॉग खूप मजा येणार आहे.
मजा येईल.
सो जाऊ द्या, बोलू तेवढं कमी आहे. सो चॅनेलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग जर आवडत असेल तर लाईक करा आणि आमची गोवा सिरीज कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि
सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय.